या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
उद्योगवर्धिनी स्वावलंबी भारत अभियान, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ सोलापूर अंतर्गत उद्यम इन्क्युबेशन सेंटर यांच्या संयुक्त विद्यमानं महिला सक्षमीकरणाकरिता जोडभावी पेठ भागातील महिलांना स्वयंरोजगार बनवण्यासाठी मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. याप्रसंगी उद्योगवर्धिनीच्या प्रमुख चंद्रिका चौहान यांनी बोलताना महिलांनी उद्योग क्षेत्रामध्ये सक्षमपणे काम केलं तर लवकरच भारतमाता परम वैभवाकडे जाईल, याकरिता सर्वांनी आपल्या प्रयत्नांची पराकाष्ठा करावी असं आवाहन केलं. त्यानंतर स्वावलंबी भारत अभियानाचे वरिष्ठ प्रकल्प अधिकारी चन्नवीर बंकूर, डॉक्टर राजेश गुराणे, सीओ उद्यम सेंटर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर तसंच नितीन माळी यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. याप्रसंगी रंजिता चाकोते, सागर अतनुरे, सतीश पारेली, गुरुराज पद्मगोंडा यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचं आयोजन रोहित बिद्री यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मयूर वडतिले, अक्षय बिराजदार, नागराज बिराजदार, रितेश भोसले, शुभम वडतिले, प्रज्वल राऊत, विनायक शिवशेट्टी आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाप्रसंगी भागातील महिला मोठ्या संख्येनं उत्स्फूर्तपणे सहभागी होत्या.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.